झालेलं आहे. गायकांनी आपलं काम सुंदररित्या पार पाडलेलं आहे. सगळ्यांनी आपापली जबाबदारी छानरित्या पार पाडली. आता कीर्तनकारांची जबाबदारी सुरू होते आणि अगदी थोडक्या वेळामध्ये आपल्याला वेळेत कीर्तन संपवायचं आहे आणि त्यात तुमचा प्रतिसाद असणं अत्यंत गरजेचं आहे. असो, पुनश्च एकदा आपण सर्व हनुमान सप्ताह सोहळा सांगवी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या सप्ताहाच्या निमित्तानं वर्ष 11वे आणि या 11व्या वर्षातील सप्ताहातील पहिल्या दिवसाचं कीर्तन पुष्प मला ज्यांच्या माध्यमातून ही सेवा मिळाली, आमचे अशोक भाऊ साळुंके असतील, जयवंत काका निकम असतील आणि आजचं ज्यांचं सौजन्य आहे आमच्या कैलासवासी फुलाबाई ज्ञानदेव निकम यांच्या स्मरणार्थ लता निकम यांच्यातर्फे हे आजचं सौजन्य आहे. मी त्यांचे शतशः आभार व्यक्त करते आणि पुनश्च एकदा सांगून जाते की सांगवी हे गाव माझ्यासाठी नवीन नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगवीमध्ये कीर्तनाला आलेली आहे. ठीक आहे ना? मला वाटतं हे माझं सप्ताहातील दुसरं कीर्तन असावं. हे तुमचं प्रेम आहे. पुन्हा एकदा तुम्ही मला इथं बोलवलं त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे शतशः आभार व्यक्त करते. जरी कमिटी एक असेल तरी कमिटीपेक्षा सर्वांचा निर्णय हा खूप महत्त्वाचा असतो आणि इथं एकाचा निर्णय चालत नाही, सर्वांच्या विचारानं विनिमयानं या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं असतं आणि तुम्हा सर्वांच्या संमतीनं पुन्हा एकदा मला इथं येण्याचा योग आला. आणि पुन्हा एकदा तुम्ही सर्व सांगवीकर ग्रामस्थ आणि सर्व आमचे वारकरी टाळकरी, आमचे पोपट महाराज असतील, निकम काका असतील, अशोक भाऊ असतील, आजच्या कीर्तनासाठी सुंदर अशी हरिपाठ कीर्तन साथ करण्यासाठी आमचे अविनाश महाराज कुमठेकर असतील, रोहिदास महाराज पालवे असतील आणि त्यांना साथ करणारे सर्व टाळकरी वर्ग, एकदा जोरदार टाळ्या या महाराज मंडळींसाठी बरं का. सुंदर अशी मृदंगाची साथ देणारे आपल्या सातारा जिल्ह्याचं वैभव म्हणायला हरकत नाही आमच्या आदरकीचे शुभम महाराज, एकदा त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. कीर्तनकार सुद्धा कदमांचे आणि साथीला मृदंगाचार्य सुद्धा आज कदमांचेच आहेत बरं का. त्यामुळे हा योगायोग जरा चांगला जुळून आलाय. बऱ्याच दिवसांना शुभम महाराज भेटलेले आहेत आणि सुंदर असं वादन कानावरती आलं. आमचे रोहिदास महाराज असतील तेही सुंदर गायन करतात. विसापूरमध्ये सुद्धा त्यांचा येण्याचा योग असतो आणि सुंदर सर्व कलाकार मंडळी आहेत. शेवटी आपली तर भावा आहेच, परंतु ही भावा आपल्या कलेमुळं महाराज मिळत असते. ही सरस्वती आपल्याला या समाजामध्ये मान देऊन जात असते. त्यामुळे पहिलं वंदन असेल ते माझ्या सरस्वती मातेला असावं. आमच्या कीर्तनासाठी उपस्थित असलेल्या आमच्या छबुताई असतील, ताईंचाही मी शतशः आभार व्यक्त करते. परंतु आज त्यांनी सुद्धा इथं उपस्थिती दाखवावी. खरं तर ते आमच्याबरोबर येणार होत्या, पण चुकामुक झाली बरं का ताई. असो, पुन्हा त्यांना सोय झाली. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे, सुंदर असा मंडप आहे, अतिशय छान अशी हे आपल्या गावचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सुंदर असं नियोजन आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्व कार्यकारी मंडळ आणि तुमचे सांगवीकरांसाठी बरं का. असो, पुनश्च एकदा तुम्हा सर्वांच्या चरणाचं दर्शन घेते. आजच्या कीर्तनासाठी माझ्यासोबत आलेली माझी आई असेल, माझी चुलती असेल, राधा असेल आणि मला जे इथं घेऊन आले आमचे विसापूरचे आबा, त्यांचेही मी शतशः आभार व्यक्त करते. कारण ही मंडळी जर सपोर्ट सिस्टीम नसेल तर इथं येणं सुद्धा अवघड असते, ठीक आहे ना. त्यामुळे कुटुंबाचा आधार असणं अत्यंत गरजेचं आहे. माझे आदरणीय वडील, आमचे भाऊ, ते आज इथं जरी नसले तर नक्की स्मरणाने ते इथे आहेत, कारण सांगवीचे आणि माझ्या वडिलांचे खूप चांगले संबंध आणि आपल्या गावासारखे संबंध आहेत. असो, पुनश्च एकदा तुम्हा सर्वांच्या चरणाचं दर्शन घेते आणि आता जास्तीचा वेळ न लावता मी माझ्या कीर्तन सेवेला प्रारंभ करते. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग भगवंताचे परमप्रिय भक्त. देवावरती प्रेम कसं करावं? देवावरती प्रेम करण्याकरता मुखामध्ये नामस्मरण असावं. ज्याच्या नामावर.